कोल्हापूरमध्ये ऊस तोडणी मजुरांचा संप सुरू आहे. वाहतुकीच्या दरांच्या संदर्भात तोडगा निघाला नाही आणि त्यामुळे आता ऊस तोडणी मजूर हे संप पुकारताना दिसत आहेत. कोल्हापूरकरांसाठी आणि एकूणच कोल्हापूर पट्ट्यासाठी ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वाहतुकीच्या दरांच्या संदर्भामध्ये बैठक झालेली होती, मात्र या सलग झालेल्या बैठकींमध्ये सुद्धा तोडगा निघाला नाही, त्यामुळे हा संप ते कायम ठेवण्यावरती दिसतायत आणि हा संप आता सुरू झालेला आहे. ऊस तोडणी मजुरांचा हा संप कोल्हापुरामधला आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे नवीन करार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ऊस तोड घेऊ नये असं आवाहन आता संघटनांनी सुद्धा केलेलं आहे आणि या आंदोलनाला वेगवेगळ्या ठिकाणावरून पाठिंबा सुद्धा मिळतोय. त्यामुळे एकूणच या पट्ट्यामधल्या ऊसाची तोडणी सुद्धा काहीशी बंद झालेली दिसते आहे. आणि याविषयी बोलूयात, शेखर पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शेखर, काय नेमकी माहिती आहे, काय नेमका प्रश्न आहे या सगळ्यांचा आणि काय पुढची मागणी आहे?
यामिनी, ऊस तोडणी आणि वाहतुकीच्या दराबाबत मागणी जी आहे ती प्रामुख्याने या सर्वांचीच आहे आणि संघटनेचे जे पदाधिकारी आहेत कोल्हापुरातील डॉक्टर सुभाष जाधव त्यांनी याबाबत माहिती दिली.
हम्म हम्म
संपाबाबत आपण ठाम असल्याचं म्हटलंय. गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे, मात्र हा दर वाढवण्यासंदर्भातली जी तोडगा जो आहे तो अद्याप निघालेला नाही, म्हणूनच आम्ही आंदोलनाची हाक दिल्याचं या ठिकाणी जाधव यांनी म्हटलं आहे आणि त्याला काही प्रमाणात जिल्ह्यात प्रतिसाद सुद्धा मिळताना पाहायला मिळतोय. काही दिवसांपासूनच आपण यामिनी पाहतोय ऊस दरावरून आंदोलक आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि साखर कारखानदार यांच्यामधला संघर्ष आपण पाहिला होता.
हो
महिनाभर हा संघर्ष होता. तर त्यानंतर आता ऊस तोडणी मजूर आणि वाहतूकदार यांच्यामधला संघर्ष काही प्रमाणात आता सुरू होतो की काय अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे नक्कीच या ऊस दराच्या प्रश्नावरून आता वाह वाहतुकीच्या प्रश्नावरून आणि तोडणीच्या खर्चावरून खरं तर हे सगळं आंदोलन आता सुरू होतंय. कोल्हापुरात काही प्रमाणात आता त्याला प्रतिसाद सुद्धा मिळतोय. राज्यभरातल्या काही ठिकाणी मोठा प्रतिसाद आहे, मात्र कोल्हापुरात काही प्रमाणातच प्रतिसाद जो आहे तो सध्या पाहायला मिळतोय. मात्र ऊस तोडणी मजुरांनी आणि वाहतूकदारांनी या संपामध्ये सामील होऊन हे आंदोलन देखील यशस्वी करावं अशा पद्धतीचं आवाहन जाधव यांनी केले.
बरं,
त्यामुळे नक्कीच आजपासून कोल्हापुरातील काही ठिकाणी आता ऊस तोड बंद झालेली आहेत आणि याचा परिणाम मात्र आता संपूर्ण कारखान्यावरती देखील होण्याचा शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
ठीक आहे, अगदी शेखर, धन्यवाद या माहितीसाठी.
यामिनी.